आता राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी. महाराष्ट्रामध्ये महायुतीला धक्का बसण्याचा अंदाज एका सर्वेतून व्यक्त करण्यात आलाय. तर मविआला अच्छे दिन येणार असल्याचं दिसतंय. Lok Sabha मध्ये मविआला 26 ते 28 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तर दुसरीकडे महायुतीला 19 ते 21 जागा मिळण्याचा अंदाज यामधून व्यक्त करण्यात आलाय. सर्वेनुसार निवडणुकीमध्ये मविआला 41% मतं मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला 37% मतं मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दुसरीकडे नरेंद्र मोदींना पंतप्रधान म्हणून सर्वाधिक 59% लोकांची पसंती मिळाली, तर 32% लोकांनीच राहुल गांधी यांना पसंती दर्शवलेली आहे. दरम्यान सर्वेवरून आता राजकीय प्रतिक्रिया उमटायला लागलेल्या आहेत. Lok Sabha निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी मुसंडी मारेल असा अंदाज सर्वेमधून वर्तवण्यात आला. मात्र सर्वेमधून निष्कर्ष काढता येत नाही असं मत sharad pawar यांनी व्यक्त केलंय. तीनही पक्ष मिळून योग्य भूमिका घेणार असल्याचं देखील पवार म्हणालेले आहेत. तर सर्वे काहीही आले तरी देशामध्ये मोदींचीच हवा असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
तीन राज्यामध्ये जे सर्वे सांगत होते त्यापेक्षा वेगळा निकाल लोकांनी दिला आणि त्यामुळे सर्वे हे इंडिकेशन असतं इथपर्यंत ठीक आहे, पण सर्वेवर अवलंबून राहून कुणी निष्कर्ष काढायचा नसतो असा माझा व्यक्तिगत अनुभव आहे.
आम्ही तिन्ही पक्ष मिळून महायुती केलेली आहे, आम्ही त्याची काळजी घेऊ आणि अजूनही आमच्या हातात काही काळ आहे, त्याच्यामध्ये कुठं आणखीन कसं वातावरण हे महायुतीच्या बाजूला झुकेल अशा प्रकारचा प्रयत्न मनापासून आम्हाला करायचा.
नाही, मी प्रत्येक सर्वेचा सन्मान करतो, पण ए वोटर असो, बी वोटर असो, सी वोटर असो, डी वोटर असो, ई वोटर असो का झेड वोटर असो, हे लक्षात ठेवा, फक्त मोदीजींची हवा आहे. जनतेने ठरवून टाकलेलं आहे मोदीजींनाच वोट द्यायचे. त्यामुळे Lok Sabha मध्ये आम्ही 40च्या पार जाणार म्हणजे जाणारच.